अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 22 ऑगस्ट गुरुवार या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. ही श्रावणातली संकष्टी चतुर्थी आहे. ह्या चतुर्थीला आपल्याला अशा काही विशेष सेवा आणि उपाय करायचे. आपण बघा, श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपण ज्या ज्या देवी देवतांची पूजा, उपासना, व्रत वैकल्य करतो त्याचं फळ आपल्याला निश्चितच चांगलं मिळत असतं. आणि म्हणून संकष्टी चतुर्थी ही 22 ऑगस्टला आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीला आपल्याला अशी काही गणपतीची सेवा, उपाय, पूजा, उपासना करायची, त्यामुळं तुमचे कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे ती पूर्ण होणार. हा मी जो उपाय सांगितला हा तुम्ही जर केला तर तुम्हाला 1 वर्षात अनुभव येईल. संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही उपवास करत नसाल संकष्टी चतुर्थीचा, तर जसं तुम्ही अंगारकी संकष्टीपासून उपवास करायला सुरू करता तसं श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही उपवास करायला सुरू केला तर वर्षभर तुम्हाला जे काय पाहिजे त्या गोष्टी मिळू शकतात. संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करायची श्रावणातली, आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला त्या पद्धतीनं तुम्ही पूजा केली तर तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, व्यवसायात अडचण असेल मिळेल, तुमच्या घरामध्ये काय ज्या म्हणजे कितीही कठीण पैशाची अडचणी असू दे किंवा तुमच्या घरात जे काय दुःख, दारिद्र्य, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची लग्न होत नसेल, तुमच्या जे तुम्ही नोकरी करता तिथे वरिष्ठ तुम्हाला त्रास देत असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांचं करिअर, नोकरी होत नसेल, नवरा बायकोंची भांडणं असेल, काहीही असू दे, मग ते सगळं दूर होईल. कारण गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे असे गणपती बाप्पा आहेत, संकट दूर करणारे, बुद्धीचे दैवत असे हे गणपती बाप्पा आहेत. आणि ह्या गणपतीची बाप्पांची सेवा आपल्याला कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपण कुठलाही सण वार असेल तर लवकर उठतो. मी तर म्हणते दररोज तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर तुमच्या घरात लवकर स्वच्छता करून तुमच्या घरातली देवपूजा जर ब्रह्ममुहूर्तावर केला तर तुमच्या आयुष्यात कधीही कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही आहे. कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेले उपाय, सेवा, पूजा ही लवकर देवी देवतांपर्यंत पोहोचत असते. आणि म्हणून मी सांगते तुम्हाला दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठा. समजा तुम्हाला जमत नसेल, मुलं असतील, लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील, तुम्हाला <clears throat> पूजेला वेळ मिळत नसेल, वेळानं पूजा सगळं घरातलं आवरून करायची असेल तर सणावाराचं जर तुम्ही लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करायची. तर बघा, संकष्टी चतुर्थीला 22 तारखेला तुम्हाला लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ झाडू पुसून घ्यायचं आहे, हुंबऱ्या मुख्य दरवाजाचा हुंबरा आहे त्याला स्वच्छ धुवायचं आहे, गोमूत्र आणि पाण्यानं हळदीचं लिंपण लावायचं आहे. गुरुवार आहे त्यामुळं तुळशीजवळसुद्धा तुम्ही हळदीच्या पाण्याचा सडा मारायचा आहे आणि तुम्ही तुळशीलासुद्धा कच्चं दूध, हळद आणि पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं, तुळशीला अगरबत्ती लावायची. तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून त्यावरती स्वस्तिक काढायचं हळद आणि कुंकून. त्यानंतर तुमच्या अंगणामध्ये स्वच्छ रांगोळी काढायची आणि मग तुम्ही तुमच्या घरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती नित्यनेमाची पूजा करायची. आणि त्यानंतर तुम्ही एक चौरंग मांडायचा, चौरंगवरती लाल कापड अंथरायचं आणि त्या कापडावरती अगदी एवढे छोटे म्हणजे एक मूठभर तांदूळ आसन म्हणून ठेवायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू घालायचं. आणि त्यानंतर गणपतीची जी मूर्ती आहे ती तुम्ही तामणमध्ये घ्यायची, गरम कोमट पाणी घ्यायचं, कोमट पाण्यानं गणपती स्वच्छ अभिषेक घालायचा गणपतीला. मग तुम्ही ओम गण गणपते नमो नमः 11 वेळा म्हणा किंवा श्री गणपते नमो नमः म्हणा. आणि त्यानंतर 11 वेळा तुम्ही दूध घालायचं कच्चं. त्यानंतर पंचामृत, दही, दूध, मध, साखर, तूप असं पंचामृत बनवायचं आणि त्या पंचामृतनं तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ साधती, हे म्हणा किंवा संस्कृतमध्ये गणपती स्तोत्र म्हणा. आणि त्यानंतर परत गणपती बाप्पांची मूर्ती गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, पुसायची आणि जे तांदळाचं आसन आहे त्या आसनवरती ती मूर्ती ठेवायची. वस्त्रमाळ कापसाची 11, 21, 51ची वस्त्रमाळ घाला, अष्टगंध, हळद, कुंकू घालायचं. त्यानंतर दुर्वा आणि आगाडा आणि लाल जास्वंदचं फूल घालायचं, कारण दुर्वा आणि लाल जास्वंदचं फूल हे गणपती बाप्पांना खूप खूप प्रिय आहे, हे आपण अर्पण करायचं. हे सकाळची पूजा झाली. त्यानंतर बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी गाईला न विसरता तुम्ही हिरवा चारा खायला घालायचा, कारण मुलांना आरोग्य मिळण्यासाठी, मुलं सतत आजारी पडत असतील, वारंवार आजारी पडत असतील, मुलांना सतत काही ना काही त्रास होतो, मुलं सतत आजारी पडतात, शाळा चुकते, मग मुलांच्या अभ्यासावर परिणाम होतात, मुलांची प्रगती होत नाही. त्यासाठी गाईला या दिवशी हिरवा चारा घाला, गाईला आणि वासराला.
गणपती संकष्टी चतुर्थी दिवशी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही उपवास जर केला असेल तर चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ह्या पावसाचे दिवस आहेत, चंद्र दिसत नाही आहे, पण चंद्रोदय जो आहे तो तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला सोडायचा आहे. चंद्रोदय दिसला नाही तरीसुद्धा चंद्रोदयाची वेळ जी आहे ती 8:58 आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला वेगळी असते. ज्या वेळेला चंद्रोदय तुमचा होतो त्याच्यानंतर तुम्ही पूजा करायची चंद्राची, जी अगरबत्ती ओवाळायची, आरती करायची, कच्चं दूध अर्पण करायचं चंद्राला आणि तुमचा काय जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा. गणपतीला सुद्धा 21 मोदक, 11 मोदक जे आहेत त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. त्यानंतर बघा, तुमच्या मुलांचं करिअर घडत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, वरिष्ठांचा त्रास होतो, त्यावेळेला काय करायचं, एक कलाव्याचा दोरा घ्यायचा, कलाव्याचा पिवळा लाल जो दोरा असतो तो घ्यायचा, हळदीनं त्याला पिवळा करायचा आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही गणपतीच्या समोर हातामध्ये, उजव्या हातामध्ये दोरा धरायचा आणि तुम्ही तुमच्या मनातली जी काय इच्छा आहे ती बोलायची. मग मुलांच्या, म्हणजे तुम्ही मुलंसुद्धा करू शकतात, मुली करू शकतात, मुलांसाठी आई वडीलसुद्धा करू शकतात. हा दोरा शक्यतो मुलांसाठी असेल तर मुलांनी स्वतः करायचा. हा दोरा तुम्ही गणपतीसमोर धरून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचं. गणपती मंदिरमध्ये संकष्टी चतुर्थी दिवशी जाऊन तुम्ही गणपतीची सुद्धा जास्तीत जास्त उपासना सेवा करायची. गणपतीला गूळ खोबरं अर्पण करायचं, घरातल्या सुद्धा गणपतीला गूळ खोबरं अर्पण करायचं. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या मुलांच्या करिअरसाठी दररोज 11 वेळा 21 वेळा अथर्वशीर्ष मुलांना म्हणायला सांगा. समजा तुमची मुलं म्हणत नसतील, ऐकत नसतील तर तुम्ही यूट्यूबला लावून ठेवा, त्यामुळं कमीत कमी तुमच्या मुलांच्या कानावर पडेल. गणपती अथर्वशीर्ष कमीत कमी दररोज 11 वेळा जो कोणी म्हणतो त्याच्या आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही. हे माझ्या समोरची उदाहरण आहेत. कारण आम्ही जिथे राहत होतो त्यांचा एक मुलगा आहे ओनरांचा, तर पुण्यामध्ये, तर तो मुलगा दररोज अथर्वशीर्ष 21 वेळा म्हणतो. आज तो खूप खूप चांगल्या नोकरीवर वेल सेटल आहे. तसं तुम्ही सगळ्यांनी दररोज 11 वेळा 21 वेळा जर अथर्वशीर्ष म्हटलं तर खूप चांगलं आहे. तुम्ही रोज पहिल्यांदा तुम्हाला संस्कृतमध्ये असल्यामुळं म्हणता येणार नाही, अवघड जाईल, त्यावेळेला यूट्यूबला लावा आणि त्याच्यावर तुम्ही म्हणा, नंतर तुम्हाला आपोआप पाठ होईल आणि नंतर पाठ झाल्यानंतर तुम्ही दररोज तुमच्या आपोआप ते सवय पडल्यामुळं पटपट वाचून होईल. ह्या सगळ्या 11 वेळा अथर्वशीर्षला फक्त अर्धा तास लागतो. 21 अथर्वशीर्ष वाचायचं असेल तर 45 मिनटं लागतात. एवढं तुम्ही हे गणपतीचं जर केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
चंद्राला जर कच्चं दूध अर्पण केला तर तुमच्या घरात कोणी म्हणजे खूप विचार करतं, सतत टेन्शनमध्ये असतं, डिप्रेशनमध्ये असतं, तर त्याचं डिप्रेशन कमी होईल, त्याचं मेंटली जे काही त्रास असतो तो सगळा कमी होत असतो. संकष्टी चतुर्थी जी आहे ती तुम्ही उपवास करून केला तरी पूजा चालेल, नसेल तुम्हाला उपवास करता येत नसेल तर तुम्ही फक्त प्रत्येक संकष्टीला मी जसं सांगितलं तसं पूजा करा. धूप दीप ओवाळायचा, अगरबत्ती लावायची, गणपती बाप्पांना तुम्ही गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, 21 मोदकाचा नैवेद्य दाखवा. संध्याकाळी 21 मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आणि सकाळी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, कारण संकष्टी चतुर्थीला उपवास असतो. त्यानंतर बघा, तुम्ही प्रत्येक संकष्टीला 21 मूग किंवा 21 अखंड तांदूळ अर्पण करा किंवा तुम्ही 21 दुर्वांच्या 21 जुड्या, म्हणजे 21 दुर्वा घ्यायच्या त्याची एक जुडी करायची, परत 21 दुर्वा घ्यायच्या त्याची एक जुडी, असं 21 दुर्वांची 21 जुड्या जर तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर वर्षाच्या आत तुम्हाला कुठलंही दुःख असू दे, संकट असू दे, मुलांचं करिअर असू दे, तुमचं काय व्यवसाय प्रगती होत नसेल, पैसा येत नसेल, मुलांच्या मनात म्हणजे तुमच्या मनात मुलांच्याबद्दल काय प्रमोशन असेल, नवऱ्याचं प्रमोशन असेल, तुमचा व्यवसाय नवऱ्याचा व्यवसाय असेल, पैसा आलेला स्थिर राहत नसेल, वाढत नसेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या 100% पूर्ण होणार, एवढं मी खात्री सांगते. उपाय फक्त करत असताना अगदी मनापासून आणि अगदी श्रद्धेनं करायला पाहिजे, कारण उपाय हे आपण वरवर करायचे नसतात, तर श्रद्धेनं आणि मनापासून करायचे असतात. मी सुद्धा उद्याच्या मला पित्त होतं त्यामुळे मी शक्यतो उपवास करत नव्हते, पण श्रावणापासून सोमवार महादेवाचे 5 तर करावेच लागतात, पण मंगळवार कुलदेवीचे मी चालू केलेले आहेत. आज तिसरा मंगळवार आहे आणि पुढे सुद्धा मी कंटिन्यू मंगळवार चालू ठेवणार आहे. तसंच मी संकष्टी चतुर्थी <coughs> संकष्टी चतुर्थीसुद्धा उपवास मी ह्या श्रावणापासून चालू करणार आहे, कारण माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, ती पूर्ण होण्यासाठी मी करणार आहे आणि त्यात नक्कीच गणपती बाप्पा माझं मनातली इच्छा लवकर पूर्ण करतील एवढा माझा गणपतीवरती विश्वास आहे आणि ती माझी गोष्ट पूर्ण होणारच, गणपती बाप्पा पूर्ण करून घेणारच. तसं तुम्ही सगळ्यांनी जशी मी सांगितल्या पूजा तशी मांडा, तशी पूजा करा. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडा, आरती करा गणपतीची आणि मग तुम्ही उपवास सोडा. दररोज तुम्ही गणपतीला जर तुमच्या घराजवळ दुर्वा असतील तर दररोज तुम्ही 11 दुर्वा घातल्या तरी चालेल. समजा तुमच्याकडे दुर्वा नसतील तर दररोज 11 मूग किंवा 21 मूग जरी अर्पण केला, हिरवे मूग, अखंड मूग अर्पण केला तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला निश्चितच लवकर मिळतं. ह्या संकष्टीपासून तुम्ही हे करायला सुरू करा आणि बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतो. माझा जो हा व्हिडिओ आहे तो तुम्ही ऐकता पण उपाय करत नाही, पण उपाय करायला सुरू करा, तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होईल. उपाय जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. अगदी अंधश्रद्धा म्हणून नाही आहेत, त्यामुळे उपाय करत जा. कारण बघा कसं आहे, आपल्या घरामध्ये दोष असतील, भांडणं असतील, पैसा टिकत नाही, वारंवार काही वस्तू नादुरुस्त होणं, पैसा आलेला टिकत नाही, आलेला पैसा वारंवार काही ना काही कारणानं निघत जातो, ती राहत नाही. त्यावेळेला आपण एखाद्याकडे कुंडली दाखवायला जातो आणि मग ते कुंडली बघणारे गुरुजी, ब्राह्मण जे आहेत ते आपल्याला शांती करा, अंगठी घाला हे असं सांगतात आणि आपले हजारो रुपये खर्च होतात. पण हे जे उपाय मी सांगते हे तुम्हाला तुमच्या घरातल्या वस्तूपासून आणि सोप्या पद्धतीनं आहेत, त्यामुळं करत जा. तुमचा कुठलाही जास्त हजारो रुपये खर्च बिलकुल होणार नाहीत. तेच पैसे तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसाराला, तुमच्या मुलांसाठी, शिक्षणासाठी उपयोगी येतील. तुम्ही फक्त मनापासून घरातल्या देवांची पूजा करा. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या तिथे जर नदी वगैरे जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा, एखाद्या गरीबाला दान करा. या दिवशी तुम्ही एखादा गरीब आहे, गरजू आहे, त्याला कपडे द्या, वडापाव द्या, एखादी छत्री द्या, एखादं ब्लँकेट कांबरायला द्या. आता थंडी येते तर एखादं ब्लँकेट त्याला कांबरायला द्या, त्याची थंडी थांबेल. रस्त्यावरती, मंदिराच्या आजूबाजूला जे गरीब लोक आहेत त्यांना तुम्ही रोज एक घास तरी खायला द्या. तुम्हाला असं नाही म्हणत मी 500 रुपये खर्च करा, 1000 रुपये खर्च करा आणि तुम्ही त्यांना खायला द्या, पण एक वडापाव, केळी देऊ शकता. मी आणि माझी मुलगी तर प्रत्येक दिवशी म्हणजे जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे एखादी आम्हाला गरीब व्यक्ती भेटली तर आम्ही त्या व्यक्तीला विचारतो, काका, मावशी, ताई कोण असेल ते, तुम्ही काय खाणार का? ते म्हटले आम्हाला हे द्या ते द्या. तर आम्ही म्हणतो. परवाच एक गोष्ट, <clears throat> माझी मुलगी असंच कॉलेजमधून येत होती, परवा म्हणजे झाले त्याला 2 महिने, तर मुलगी कॉलेजमधून येत होती आणि जे शहाळे असतात नारळाच्या पाण्याचे ते पिऊन टाकलेले जे ढीग होता त्यातला नारळ एक फार गरीब व्यक्ती, म्हणजे काका शोधत होते आणि ते माझ्या मुलीनं बघितलं आणि माझ्या मुलीला खूप वाईट वाटलं आणि तिनं काय केलं, एक शहाळा विकत घेतला आणि त्या काकांना प्यायला दिला. कालचीच गोष्ट सांगते, आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलो होतो, कारण आमच्या इथून फक्त 5-6 किलोमीटर नरसिंहवाडी आहे, दत्त महाराजांचं जे स्थान आहे ते आहे. तिथे आम्ही प्रत्येक पौर्णिमेला आम्ही चालत जातो. तसंच मी काल चालत गेलो होते आणि येताना आम्ही वाडीमधून बाहेर पडत असताना एक खूप गरीब एक काकू होत्या आणि त्या काकूंना त्या पैसे मागत होत्या, खायला मागत होत्या, कोणीच त्यांना देत नव्हतं. तर मी आणि माझी मुलगी विचारलं, मावशी तुम्ही चहा घेताय का, काकू तुम्ही चहा घेताय का? तर त्या म्हणे नाही, मला इडली खायला द्या. तर आम्ही त्यांना इडली खायला दिली. जे इडलीवाले त्यांना पैसे दिले, त्यांना आमच्या समोर इडली दिली आणि मग बाहेर पडलो. कधी पण कोणालाही खायला द्या गरीबाला, त्याचा आशीर्वाद तुम्हाला खूप चांगला मिळतो. मी अजून एक उदाहरण सांगते. आमच्या घरामध्ये ज्या कामाला अश्विनी म्हणून आहे, म्हणजे वयानं माझ्यापेक्षा लहान आहे, त्यामुळे आम्ही तिला नावानेच हाक मारतो. तर तिची परिस्थिती गरीब आहे, ती काम करून कष्ट करून तिचा उदरनिर्वाह चालत असते. म्हणून मी तिला दररोज आमच्या घरामध्ये सकाळी आल्याबरोबर आमच्याबरोबर नाश्ता आणि दुपारी आमच्याबरोबर जेवण देत असतो. एखाद्या दिवशी तिला भूक नसेल, ती जेवून आली असेल तर फक्त त्या दिवशी नाश्ता आणि जेवण ती करत नाही. पण आम्ही आमचा प्रत्येक घास जो आहे, मग चांगलं खायला असू दे किंवा जे रेग्युलर आहे ते, कुठलाही नवीन पदार्थ असेल तर आम्ही तिला सोडून कधीही खात नाही, कारण त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून उद्याच्या संकष्टीला दान करा, एक घास तरी कुणाला तरी खायला द्या, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. मित्र असू द्यात, मैत्रिणी असू द्यात, शेजारी असू द्यात, संबंधित असू द्यात, सगळ्यांना शेअर करा. कोणाच्या आयुष्यात जर काय अडचण असेल तर तेही उद्याच्या संकष्टीपासून हे उपाय करायला सुरू करतील आणि त्यांच्याही आयुष्यात प्रगती होईल. दुसऱ्याचं चांगलं केलं तर महाराज गणपती बाप्पा तुमचं चांगलं करतील. कधीही तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर तुमचं वाईट महाराज नक्की करतील. मनात जे चांगलं आहे तेच तोंडावर ठेवा. मी बरीच उदाहरणं माझ्या जवळच्या व्यक्तींची बघितलेली आहेत. मनात एक असतं त्यांच्या आणि तोंडावर एक असतं. ज्या वेळेला आपण आपली प्रगती सांगत असतो, आपल्या घरातली चांगली गोष्ट सांगत असतो, ती प्रत्येकाला आवडतेच असं नाही. वरवर ते बोलत हा छान छान तुमचं बरं झालं, पण त्याच्या मनामध्ये खूप त्यावेळेला चलबिचल कपटी भावना चालू झालेली असते. म्हणून आपल्या घरातलं कुठलंही जे काय आनंद, चांगल्या वस्तू जे काय ते बाहेर जास्तीत जास्त सांगू नका, कारण नकारात्मकता त्यांची आपल्यामध्ये उतरते आणि आपल्या गोष्टीमध्ये अडथळा येत असतो. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांचं चांगलं होईल असं करा, तुमचं निश्चित चांगलं होईल. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या मुलीनं सुद्धा डेली ब्लॉगचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे सीमंतिनी गरुड. तिचं लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. माझ्या मुलीच्या यूट्यूबच्या व्हिडिओंनासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तिच्या व्हिडिओलासुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझे पण व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन आम्हा दोघींना मिळते, त्याबद्दल आम्ही दोघी पण तुम्हा सर्वांच्या खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.